श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा आपण साईज जून आपल्याला आरमोल किती घ्यायचं आहे ते बघणार आहोत. तर बघा आपण अठ्ठावीस तर पन्नास पर्यंत साईज म्हणजे आपल्या चेस्टचे मापं घेतलेले आहेत, त्याच्याहून आपण आपल्याला आरमोल किती घ्यायचं आहे ते बघणार आहोत. तर बघा चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तर बघा मी तुम्हाला ब्लाऊजवर समजून सांगते आरमोल म्हणजे काय. तर आरमोल हे बघा, हे जे असतं ना आपलं हे जे मार्जिन आहे त्याला आरमोल म्हणतात. तर बघा आपल्याला आरमोल किती साईजला कितपर्यंत घ्यायचं आहे, इथे किती घ्यायचं आहे आपल्याला, तर हे आपण बघणार आहोत. तर बघा साईजून तुम्हाला डायरेक्ट अठ्ठावीस तर पन्नासपर्यंत आपण साईज घेतलेली आहे, त्याच्याहून आपल्याला आरमोल कुठे किती घ्यायचं आहे हे आपण बघूया. चला तर मग सुरुवात करूया. तर अठ्ठावीस साईज आहे आपली, तर अठ्ठावीससाठी आपल्याला आरमोल घ्यायचा आहे साडेचार इंच. तर बघा अठ्ठावीससाठी आपण आरमोल घेणार आहोत साडेचार इंच. त्यानंतर आपल्याला तीस साईजसाठी घ्यायचा आहे आरमोल पावणे पाच इंच. तर बघा नंतर बत्तीस साईजसाठी आपल्याला आरमोल घ्यायचा आहे पाच इंच. त्यानंतर चौतीस साईजसाठी आपल्याला आरमोल घ्यायचा आहे सव्वा पाच इंच. तर बघा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आरमोलची परत अडचण येणार नाही. तुम्हाला साईजून किती आरमोल घ्यायचा आहे हे नक्कीच तुमच्या लक्षात येईल. बघा त्यानंतर आपल्याला छत्तीस साईजसाठी आरमोल घ्यायचा आहे साडेपाच इंच. त्यानंतर अडोतीस साईजसाठी आपल्याला आरमोल घ्यायचा आहे पावणे सहा इंच. तर बघा चाळीस साईजसाठी आपल्याला आरमोल घ्यायचा आहे सहा इंच. बेचाळीससाठी सहाच इंच घ्यायचा आहे आपल्याला आरमोल. आणि नंतर बघा चौवेचाळीस साईजसाठी आपल्याला आरमोल घ्यायचा आहे साडेसहा इंच.
तर बघा आपण आता सेहेचाळीस साईजसाठी किती घ्यायचं आहे ते बघूया. सेहेचाळीससाठी घ्यायचं आहे आपल्याला साडेसहा इंच आणि अठ्ठेचाळीससाठी आपल्याला आरमोल अठ्ठेचाळीस साईजसाठी आपल्याला आरमोल घ्यायचा आहे पावणे सात इंच. आणि पन्नाससाठी आरमोल घ्यायचा आहे तुम्हाला सात इंच. तर बघा तुम्हाला खूप अशा सोप्या पद्धतीने मी साईज आणि आरमोलच समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.